यानंतर वैराग भागाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख, वैराग नगर पंचायतीचे उपनगराध्यक्ष निरंजन मालक भूमकर.
आजच्या सभेला उपस्थित असलेले आपले लाडके ओमदादा, जिल्हाध्यक्ष विश्वासभाऊ, सन्मान्य व्यासपीठ आणि समोर बसलेले बंधू भगिनींनो, खरं तर आपण मनोज जरांगे पाटील ह्यांच्यावर जी भाजपनं हल्ला केला, तसंच सोयाबीनचे भाव असतील, कांद्याचे भाव असतील, ह्याचा आपण विचार केला पाहिजे. आणि ह्या कमळाबाई आणि ह्या धनुबाईला आपण सांगितलं पाहिजे की ही जनता आता खरंच पेटून उठली आहे. जशी खासदारकीला उठली होती त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त उठलेली आहे. आणि आपण ह्या कमळाबाई आणि धनुबाईला ह्या येत्या 20 तारखेला दाखवून द्यायला पाहिजे की किती पेटून उठली आहे जनता. म्हणून मी सगळ्याला सांगतो की मशाले पुढचं चिन्ह बटन दाबून आपण जास्तीत जास्त मताने निवडून द्यावं. आणि साहेबाला आमदार तर आपण करणारच आहेत, पण जिल्हाध्यक्ष आहेत, ओमदादा आहेत, यांना एक विनंती आहे की आपण साहेबाला मंत्रिपद द्यावं आणि आमचा वैराग तालुका करावा, वैरागचं ग्रामीण रुग्णालय करावं आणि अप्पर तहसील करावं, एवढंच आपण करावं, एवढंच मी वैरागच्या वतीनं विनंती करतो. आणि अजून एकदा हात जोडून विनंती करतो की मशाले पुढचं बटन दाबून जास्तीत जास्त मताने विजयी करावं, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.